समाजाला आजपर्यंत यांनी उल्लू बनवलं. फक्त पक्षांनी जो आदेश दिला तोच आदेश यांनी मान्य करत राहिला आजपर्यंत. या मोर्चात कुठलाही नेता नाही. आमच्या मराठा समाजाचे सगळे आमदार खासदार विकले गेलेले आहेत. हा जो आक्रोश आहे, हा जो आक्रोश आहे हा जनसामान्यांचा आक्रोश आहे. हा त्याच्यामुळे त्याच्यामुळे येथे कोणाचं श्रेय घ्यायला येथे कोणीच कोणाचं श्रेय घेत नाही. हा समाज म्हणून आम्ही एक होतोय.
छगन भुजबळ म्हणतायत की अ, मनोज जरांगे पाटलाकडे सात कोटी रुपये कुठून आहेत?
कोणते सात कोटी? आमचा विश्वास निर्माण निर्माण केला जरांगे पाटलांनी. महत्वाचा, ही व्यक्ती विकली जाणार नाही. आणि आजकाल जो जिल्हा परिषद सदस्य निवडण्यासारखा असतो, आमदारकी निवडण्यासारखा असतो, थोडीफार तयारी करायची. समाजाला आजपर्यंत यांनी उल्लू बनवलं. फक्त पक्षांनी जो आदेश दिला तोच आदेश यांनी मान्य करत राहिला आजपर्यंत. पण आज आम्हाला या maharashtra ला एकमेव असा नेता भेटला, मनोज जरांगे पाटील.
काल पुरुषोत्तम महाराज पाटील यांचं कीर्तन तिकडं अंतरवाली सराटीमध्ये झालं, त्यावेळेस पुरुषोत्तम महाराज पाटील असं म्हणाले की मनोज जरांगे पाटलांनी मला असं सांगितलं होतं की जर का पैसा कमी पडत असेल तर परिणामी माझं घर विकून पैसा उभा करा, असं पुरुषोत्तम महाराज पाटील काल अंतरवाली सराटीमध्ये त्यांचं कीर्तन झालं त्या दरम्यान बोलले. तर अशी भूमिका मनोज जरांगे पाटलांनी गेली कित्येक महिने घेतलेली आहे. त्यांनी त्यांची शेती विकून या आंदोलनाला मोठं केलं, अशा सगळ्या गोष्टी आपल्यापर्यंत पोहोचलेल्या आहेत. तर तुमच्या अनुभव काय सांगता तुम्ही की कशा पद्धतीनं मनोज जरांगे पाटील हे आपल्या पोटाला चिमटा देऊन आणि सगळ्या गोष्टी हे करून इथे आंदोलन करतात?
तशी वेळ आम्ही मनोज जरांगे पाटलांवर येऊ देणार नाहीत.
सभेसाठी सात कोटी आले कुठून, छगन भुजबळांचा सवाल. मनोज जरांगे पाटील म्हणतात, मराठा आरक्षणासाठी सरकारला चाळीस दिवसांची मुदत दिली होती, त्यातले तीस दिवस संपलेले आहेत. आता पुढच्या दहा दिवसांमध्ये मराठा समाजाला आरक्षण द्या. दहा दिवसांपेक्षा जास्त वाट पाहण्याची आमची तयारी नाही आहे, असं म्हणत मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला अल्टिमेटम दिलेला आहे. बावीस ऑक्टोबरला पत्रकार परिषद घेऊन पुढची आंदोलनाची दिशा स्पष्ट करू, असं देखील मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलेलं आहे. maharashtra तल्या तेरा जिल्ह्यांचा दौरा आणि पंच्याहत्तर सभा घेऊन मराठा आरक्षणासाठी आंदोलन करणारे मनोज जरांगे पाटील अंतरवाली सराटी येथे पोहोचले. अंतरवाली सराटी येथे दीडशे एकर क्षेत्रावर मनोज जरांगे यांच्या नेतृत्वात मराठा समाजाची महासभा आयोजित करण्यात आली. या सभेमध्ये बोलताना मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या मागणीसोबतच कोपर्डी बलात्कार प्रकरणातील दोषींना फाशी तसंच सारथी संस्थेमार्फत पीएच डी करणाऱ्या विद्यार्थ्यांना आर्थिक सहाय्य देऊन त्यांचे प्रश्न मार्गी लावावेत असं देखील म्हटलेलं आहे.
या दरम्यान या सभेच्या आधी बी बी सी मराठीचे प्रतिनिधी श्रीकांत बंगाळे यांनी मनोज जरांगे यांच्यासोबत संवाद साधला होता. त्यांना काही प्रश्न विचारलेले होते. या दौऱ्यामध्ये लोकांचा रिस्पॉन्स कसा होता? सगळा समाज कामधंदे सोडून एकत्र येत होता. आरक्षण पाहिजे बस एवढाच यांचा उद्देश होता. प्रत्येकजण सभेला आला होता, पण ती सभा नव्हती, ती वेदना होती. लाखात लोक जमले होते, ते सगळे वेदना घेऊन आले होते, असं उत्तर मनोज जरांगे पाटील यांनी दिलं. पुढचा प्रश्न विचारण्यात आला की तुम्ही सरकारला चाळीस दिवसांचा अल्टिमेटम दिला होता, आज तीस दिवस पूर्ण होतात, मग पुढचे दहा दिवस आधी सभा का आयोजित करण्यात आली? त्यात त्यांनी उत्तर दिलंय की संवाद साधण्यासाठी, आढावा घेण्यासाठी एकत्र आलं पाहिजे, समाजाने एकत्र आलं पाहिजे, आपली मागणी पुढे ठेवली पाहिजे. मी सगळ्यांना फोन करू शकत नाही, सगळेजण मला फोन करू शकत नाहीत, सगळे एकत्र जमून आम्ही चर्चा करू लागलो आहोत, आम्ही संवाद साधू लागलेलो आहोत, आतापर्यंत काय झालं याचा आढावा घेऊ लागलेलो आहोत आणि हे सगळं केलं पाहिजे. आणि कितीही ऊन असलं, कितीही पाऊस असला तरी मराठा समाज घरी बसणार नाही, तो या आंदोलनाचा साक्षीदार होणार, असं उत्तर त्यांनी दिलं. पुढचा प्रश्न विचारण्यात आला, तुम्ही म्हणताय गर्दीचा उच्चांक मोडेल, लोक खूप मोठ्या संख्येने जमतील, पण दुसऱ्या बाजूला आरोपही केले जात आहेत की सभेसाठी तुम्ही सात कोटी रुपये खर्च केल्याचा आरोप होतोय. छगन भुजबळ यांनी असा आरोप केला की मनोज जरांगे यांनी कोट्यावधी रुपये कुठून आणले? त्यावर उत्तर त्यांनी दिलं, त्यांना काय करायचंय, आम्हाला त्यांच्याशी बोलायचं नाही, एक नंबरचा चिल्लर माणूस आहे, मी त्यांना खूप प्रतिष्ठित प्रतिष्ठित समजत होतो, उच्च दर्जाचा नेता समजत होतो, जबाबदार व्यक्ती समजत होतो, पण जबाबदारीशी त्यांचा काही संबंध नाही हे आता आम्हाला कळायला लागलं. ते चिल्लर चाळे करायला लागलेत, बारीक लेकरासारखे ते चाळे करायला लागलेत. मला त्यांचं बोलणं आता हास्यास्पद वाटतंय. आम्हाला त्यांचं काहीच मनावर घ्यायचं नाही आहे. कुठे सात कोटी आणि कुठं काय, आम्ही काय जमीन विकत घेतली आहे का? आम्हाला त्यांचं काहीच विचारू नका, असं उत्तर यास मनोज जरांगे पाटलांनी दिलं. पुढचा प्रश्न त्यांना विचारण्यात आला की लोक असं म्हणतात की जरांगे पाटील मॅनेज होणाऱ्यातले नाही आहेत, ते प्रामाणिक आहेत, पण एवढ्या सगळ्यांसाठी पैसा तर लागला, मग हा खर्च कसा केला? त्यावर उत्तर त्यांनी दिलं की गोदाकाठची एकूण एकशे तेवीस गावं आहेत आणि नशिबानं आम्हाला मराठा समाजाची सेवा करायला मिळाली आहे. आम्ही शेती करतो, आम्ही घाम गाळतो, आम्ही कष्ट करून आमची पिकं पिकवतो. आम्ही पाचशे, हजार, दोनशे, शंभर असे पैसे गोळा केलेले आहेत. त्यातल्या तेहतीस का चौतीस गावातून आमचे तेवढे पैसे जमा झालेत, बाकी तर आमचे पैसे शिल्लक आहेत. नंतर आम्ही ते देऊ नका म्हणून सांगितलंय. समाजाला माहिती आहे पैसा गोळा करण्यासाठी हे आंदोलन नाही आहे, न्याय मिळवून देण्यासाठी हे आंदोलन आहे.
पुढचा प्रश्न त्यांना विचारण्यात आला की मराठवाड्यातील प्रशासनाने निजामकालीन जवळपास एक कोटी दस्तावेज तस तपासले आणि त्यात केवळ पाच हजार कुणबी नोंदी आढळल्या, तर पाच हजार लोकांनाच कुणबी प्रमाणपत्र मिळू शकतं का आणि तेवढ्याच लोकांना ते प्रमाणपत्र मिळतं का, असा त्याचा अर्थ होतोय का? म्हणजे सरसकट कुणबी प्रमाणपत्र मिळणार नाही, तुमचं यावर काय म्हणणं आहे? त्यावर ते म्हणाले की एक आधार जरी असेल तरी कायदा पारित होतो. या कायद्याचा आधार घेऊन मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र देण्याचा कायदा पारित करता येतो आणि सरकार करणार, कारण त्यांनी आमच्याकडून वेळ मागून घेतला होता. मराठा म्हणजे मराठा. पश्चिम maharashtra त पुरावे सापडले तरी काय आणि कोकणात पुरावे सापडले तरी काय, मराठा हा एकच. आम्ही मराठे एकच आहोत, रक्तमासाचे आहोत, आमचे नातेसंबंध आहेत. त्यामुळे पाच हजार पुरावे सापडले ही मराठ्यांसाठी आनंदाची गोष्ट आहे आणि यावरच मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र नक्की मिळणार. पुढचा प्रश्न असा होता की मराठा आरक्षण समितीचा दौरा आयोजित झाला आणि तेवीस ऑक्टोबरला समिती बीडला शेवटची सभा स शेवटची भेट देणार आहे, तेव्हा तुमचा सरकारला दिलेला अल्टिमेटम देखील संपतोय. ती समिती नंतर सरकारला अहवाल सादर करणार आहे, त्यासाठीही काही वेळ लागेल. याचा अर्थ चाळीस दिवसात आरक्षण मिळणं शक्य दिसत नाही. सरकारला चाळीस दिवसाच्या आतच आरक्षण द्यावं लागेल. आम्ही कालच सांगितलं, समिती पुरावा गोळा करते, सगळीकडे फिरतीये, तिचं स्वागत आहे. समिती पळत नव्हती, आता पळू लागली आहे, ही चांगली गोष्ट आहे. अध्यक्ष महोदयांनी मनावर घेतलंय, पण समितीने आता फिरू नये असं आमचं मत आहे. तेच पुरावे जे आहेत तेच पुरावे खूप झालेले आहेत, आता त्याच पुराव्यांच्या आधारावर सरसकट आरक्षण देऊन टाकावं. पुढचा प्रश्न, ओबीसींना कसं पटवून सांगणार? त्यांचं म्हणणं आहे की इतक्या कोटी मराठ्यांना आरक्षण दिलं तर त्यांचा हक्क हिरावून घेतल्यासारखा आहे. सगळा मराठा समाज ओबीसीमध्ये आहे, त्यामुळे त्यांचं आरक्षण हिसकावून घेण्याचा काहीच संबंध नाही. पुढचा प्रश्न, सोशल मीडियावर तुमच्या नावाची चर्चा आहे, लोकांना तुमच्याविषयी जाणून घ्यायचं आहे, लोकांना तुमच्या कुटुंबाविषयी जाणून घ्यायचं आहे. त्यात आणखीन एक असा प्रश्न विचारला जातोय की तुमचं गाव इथून जवळ असताना तुम्ही उपोषणासाठी अंतरवाली सराटी हेच गाव का हेच गाव का निवडलं? तर याच्यामध्ये राजकारण आणत नाही. आमच्या पट्ट्यातल्या कुठल्याही एकशे तेवीस गावामध्ये मी आंदोलनासाठी बसू शकतो, एवढी आमची एकजूट आहे. मराठा समाज माझा मायबाप आहे, अख्खा maharashtra माझा परिवार आहे. पहिलं प्राधान्य माझ्या परिवाराला. पुढचा प्रश्न, अंतरवाली सराटी या गावात पंचवीस टक्के मराठा आहेत, बाकीचे सत्तर ते पंच्याहत्तर टक्के ओबीसी आहेत. मग आंदोलनासाठी हेच गाव का निवडलं?
तर याच्यावर उत्तर होतं, मी सारखं सांगतोय की गाव पातळीवर सगळ्यांचा रिपोर्ट असतो. गावाच्या पातळीवर बौद्ध, मुस्लिम, ओबीसी, धनगर सगळे बांधव सपोर्ट करतात. वरचे उगाचच वळवळ करत राहतात, घेणं देणं नसतं, उगाचच लोक आमचं जळू नये यासाठी प्रयत्न करतात, पण ग्राउंड लेवलवर आम्ही एकत्र आहोत. ओबीसींनाही वाटतं गोरगरीब मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे आणि त्यांची देखील प्रामाणिकपणे हीच भावना आहे. पुढचा प्रश्न, लोकांना असाही प्रश्न आहे की जरांगे पाटलांनी दगड जरी उभा केला तरी तो निवडून येईल, मग जरांगे पाटील राजकारणात उतरणार का, की कोणत्या पक्षाला पाठिंबा देणार? त्यावर उत्तर, आपला पक्ष हा समाज आहे, आपलं पद हे समाज आहे, आपला मान हा समाज आहे, आपला सन्मान हा समाजच आहे, त्यामुळे समाज आणि मी समाजासाठी. पुढचा प्रश्न, एकनाथ शिंदेंचं आरक्षण देणार असं तुम्ही सातत्याने सांगत आहात, ते आंतरवालीत येणार म्हणून लोकांनी शांततेत राहण्याचं तुम्ही वारंवारही आवाहन करत होता, त्यामुळे तुम्ही एकनाथ शिंदेंसाठी राजकीय जमीन तयार करताय का? त्यावर ते म्हणाले की अशी चर्चा सुरू झाली आहे, यात काही तथ्य नाही आहे. त्यांच्यासाठी जमीन तयार केल्यावर त्यांच्या विरोधात रान उठवेल का माणूस? अहो, त्यांच्या विरोधात मी सगळ्या पद्धतीनं रान उठवलेलं आहे असं देखील उत्तर त्यांनी यावेळेस दिलं आहे. तर मंडळी, ही म मुलाखत बी बी सी मराठीने घेतली होती, ऑडिओ मुलाखत होती आणि त्याचं हे टेक्स्टमधलं स्वरूप आम्ही तुमच्यापर्यंत मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला ही मुलाखत कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आवडली असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.